सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे 54 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन सरांनी आता रुद्र अवतार धारण करत निकीचं घर उद्ध्वस्त केलंच आणि तिला रात्रीच पळता भुई थोडी करून तिच्या तोंडचं पाणी पळवलं. आणि USमधून इंडियामध्ये येता येता आवर्जून त्यांनी हे काम केलं. तिची झोप उडवली आणि आता तो निवांत झोपायला गेला. आणि जसा तो बेडवर झोपला तसं तन्वीनं त्याला मिठी मारली आणि झोपेतच म्हणाली, Arjun baby where are you? तिला आता खूप कंटाळा आला होता आणि त्या कंटाळ्यामुळे ती पटकन झोपली होती. पण अर्जुन सर असे निवांत झोपू शकत नव्हते, कारण अख्ख्या कुटुंबाचा कणा तेच होते. त्यांच्यावर सगळी जबाबदारी आणि भिस्त असताना ते निवांत झोपणं शक्य नव्हतं. आणि ज्या चीप मुलीनं त्यांची लाडकी एकुलती एक भाची स्वीटी आणि आता मोस्ट इम्पॉर्टंट सून असलेल्या स्वीटीची जर झोप उडवली असेल दोघांमध्ये अंतर निर्माण करून, तर अर्जुन तिला माफ करणार नव्हता. आणि सध्या तरी तिला इतकाच धडा शिकवला, यातून ती काही शिकली तर शिकली असं म्हणून. आणि आता अर्जुननं सुद्धा तन्वीला मिठी मारली आणि तिच्या कपाळावर किस करत म्हणाला, स्लीप बेबी, मी इथेच आहे. मग तोही झोपला. निकी मात्र बेडवर हातपाय पोटात घेऊन बसली होती आणि तिला खूप भीती वाटायची की कधी कुठून एखादा दगड येतो की काय, किंवा एखादा बॉम्ब येईल आणि तिच्या अंगावर पडेल. आता इतकं सगळं झालं तरी सिक्युरिटी कसे आले नाहीत किंवा सोसायटीतले इतर कोणी का आलं नाही हे तिला कळेना. आणि आर्यनला फोन केला तिनं, तेव्हा त्याच्या फोनवर कोण बोललं? हा आवाज आर्यनचा तर नक्कीच नव्हता. आणि ती घाबरली. फोनवरचा अर्जुनचा आवाज तिला ओळखला नाही, कारण अजून ती अर्जुनसोबत फोनवर बोललीच नव्हती. आणि तो अमेरिकेवरून आला की नाही हेही तिला माहीत नव्हतं. मग ती तिथेच बसल्या बसल्या झोपली आणि सकाळ झाली. तन्वीचे डोळे अजूनही उघडले नव्हते. ती खूप रिलॅक्स झोपली होती. आणि काही वेळाने जेव्हा ती उठली तेव्हा तिनं समोर बघितलं, अर्जुन ऑफिसचे कपडे घालत होता. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन गुड मॉर्निंग. तो ऑफिसला निघाला आणि अर्जुन तिच्याकडे त्याची टाय देत म्हणाला, येस बेबी. आणि तन्वी आता उठली, त्याला टाय बांधण्याऐवजी त्याच्या गळ्यात मिठी मारत म्हणाली, नको ना जाऊ, तुझी खूप सवय झाली आता, मला तुझी आठवण आली तर? अर्जुन हसून म्हणाला, मग ऑफिसला ये, ऑफिसमध्ये आपल्याला प्रायव्हसी आहे बेबी, आणि तू उठू नकोस, झोप. तिनं त्याचा टाय बांधून दिला आळसातच आणि म्हणाली, असं कसं झोप, तुझ्यासाठी नाश्ता करते ना. आणि तो म्हणाला, नाश्ता रेडी आहे, काळजी करू नकोस, आता सून आहे घरात, समजलं? आणि तन्वी म्हणाली, ओके, मग मी झोपते, बाय. असं म्हणून ती पुन्हा झोपली.
आणि अर्जुन पूर्ण तयार होऊन डायनिंग टेबलवर आला आणि स्वीटीला प्रसन्न सकाळ झाल्यासारखं वाटलं त्याला बघून. आणि ती म्हणाली, गुड मॉर्निंग मामा. तो सुद्धा हसून म्हणाला, गुड मॉर्निंग बेटा. आणि त्यानं पेपर काढला वाचण्यासाठी आणि तिने त्याच्यासमोर नाश्ता वाढला आणि पेपर ओढून घेतला अर्जुनच्या हातातून आणि म्हणाली, आधी नाश्ता. आणि तो हसून म्हणाला, ओके बॉस, आज सासू झोपली म्हणून तू वॉशिंग करणार का माझ्यावर? आणि ती हसली. आणि इतक्यात आर्यन खाली आला. तो सुद्धा ऑफिसला जाण्यासाठी तयार होता आणि गुड मॉर्निंग डॅड असं म्हणाला आणि डायरेक्ट बाहेर निघाला सुद्धा. आणि स्वीटी लगेच थोडी नाराज होऊन त्याला म्हणाली, आर्यन नाश्ता कर ना. आणि आर्यन थांबला आणि रूढ आवाजात म्हणाला, भूक नाही मला, पोट भरलंय माझं. तसं अर्जुननं खाता खाता एक भुवई उंच केली आणि त्याच्याकडं बघितलं. आता त्यानंही अर्जुनकडे बघितलं आणि कदाचित आता इतक्या दिवस अर्जुन इथे नव्हता म्हणून टायगर विसरला होता की तो इथे आहे आणि नेहमीसारखा तो स्वीटीला चिडून बोलला होता. पण आता मात्र अर्जुन इथे आहे आणि अर्जुन थोडा चिडला आहे हेही त्याच्या लक्षात आलं त्याच्या तिरक्या झालेल्या भुवईवरून. आणि तो म्हणाला, डॅड ॲक्च्युली रात्री लग्नामध्ये खूप जेवण झालं आणि खरंच भूक नाही. आणि अर्जुन म्हणाला, मग हे तू व्यवस्थित सांगू शकला असता की नाही, का तेही आता पुन्हा नव्यानं शिकवावं लागेल? आणि इथे बस, मी सुद्धा निघालोय ऑफिसला, आपण एकत्र जाऊ. आणि स्वीटी, तू ऑफिसला येतेस ना? स्वीटी आता गप्प बसली. तिनं फक्त आर्यनकडे बघितलं. आर्यन काहीच बोलत नव्हता. आणि अर्जुन आर्यनला म्हणाला, टायगर, तू तर खूप एक्साइट होता तिला तुझी सेक्रेटरी म्हणून घेऊन जाण्यासाठी, मग आता काय झालं? ती तिचं काम व्यवस्थित करत नाही का? आणि आर्यन थोडासा सावरून बसला आणि म्हणाला, डॅड ॲक्च्युली ते. अर्जुन आवाज वाढवत म्हणाला, यस ऑर नो, फक्त इतकंच सांग, ती तिचं काम व्यवस्थित करते की नाही? आणि आता आर्यन म्हणाला, नो डॅड, ती ना खूप जास्त. तसं अर्जुननं एक हात उंच केला आणि त्याला थांबवलं आणि म्हणाला, मी पुढचं काही विचारलंच नाही, फक्त हो किंवा नाही एवढंच विचारलं. तू नाही म्हणालास आणि आता मला पुढचं काहीच ऐकायचं नाही, स्पष्टीकरण नकोय. ती तुझी सेक्रेटरी होण्याच्या लेवलची नाही, I got it. तसंही तो तुझा हट्ट होता आणि आम्ही कोणीच तुला फोर्स केला नव्हता. आणि आता ऑफिसमध्ये ती तुला नको असेल तर नाही येणार ती. आणि आता आर्यनला बरं वाटलं, पण अर्जुनच्या बोलण्याचा रोख आणि त्याचा नूर काही औरच आहे हे स्वीटीच्या मात्र लक्षात आलं. आणि मग तिनं अर्जुनचं खाऊन झाल्यावर त्या दोघांसाठी कॉफी आणली. आर्यन पुढं कॉफी ठेवली आणि अर्जुन म्हणाला, I think कॉफीसाठी तुझ्या पोटात नक्कीच जागा असेल, हो ना टायगर, घे पी. तसं आर्यननं अर्जुनकडे थोडंसं घाबरून बघितलं आणि अर्जुन नक्की कसा बोलतोय हे त्याच्या बाजूनं बोलतोय की त्याच्या विरोधात हेच कळेना. इतक्यात अर्जुनचा फोन वाजला आणि आर्यनला त्याच्या फोनची आठवण झाली आणि तो म्हणाला, स्वीटी माझा मोबाईल कुठे आहे गं?
तू तर ठेवला नाहीस ना निकीचे फोन येतात म्हणून? आणि आता हे ऐकलं तसं अर्जुननं पुन्हा त्याच्याकडे चिडून बघितलं आणि म्हणाला, टायगर, हा माझा फोन बघ, हा कोणाचा फोन आहे? आणि आर्यन म्हणाला, अतुल अंकलचा. अर्जुन म्हणाला, इतकी वर्ष झाली मला तर सकाळी सकाळी एकच व्यक्ती फोन करू शकते, तो म्हणजे अतुल. नाहीतर इतरांसाठी माझा कॉलिंग टाईम 11 नंतर सुरू होतो आणि 5 नंतर नाहीच. मग तुला घरी का फोन येतात सकाळी संध्याकाळी? आर्यन म्हणाला, डॅड, बिझनेस पार्टनर आहे माझी आणि जस्ट फ्रेंड म्हणून सुद्धा फोन करते. आणि अर्जुन म्हणाला, मग इतके फोन का जे तुझ्या लाईफ पार्टनरला तुझा फोन लपवून ठेवण्याची वेळ येईल? आणि स्वीटी, तू तरी त्याचा फोन का लपवून ठेवलास? तुझा तुझ्या लाईफ पार्टनरवर विश्वास नाही का? आणि स्वीटी लगेच म्हणाली, नाही मामा, मी नाही त्याचा फोन ठेवला, शपथ. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी खोटं बोलू नकोस, माझा पटकन फोन दे. स्वीटी अजूनही नाहीच म्हणत होती आणि आर्यन तिच्यावर आरोपच करत होता, साम दाम दंडभेद वापरून. आणि ती रडकुंडीला आली आणि त्याला सांगून सांगून थकली की माझ्याकडे तुझा फोन नाही. आणि दरवेळी तिच्या बाबतीत असंच व्हायचं हे अर्जुनच्या लक्षात आलं. तिनं काहीही केलेलं नसायचं, ती नाहीच म्हणायची आणि आर्यन तिला तू केलंस असंच म्हणायचा. आणि आता अर्जुननं त्याच्या बॅगमधून आर्यनचा फोन काढला आणि म्हणाला, Tiger, see this is your phone. आणि आर्यन चकित होऊन म्हणाला, डॅड, तुमच्याकडे कसा आला? आणि अर्जुन म्हणाला, रात्री आपण दोघे एकाच कारमधून आलो ना, तेव्हा तिथं राहिला होता आणि मीच घेतला. आणि बघ, तुझे इम्पॉर्टंट कॉल असतील. आणि टायगर, आता तू स्वीटीसोबत वागला ते मला नाही आवडलं. ती नाही म्हणत होती ना, तिने नव्हता तुझा फोन घेतला, तरीही तू तिनंच फोन घेतला असं ठामपणे का म्हणालास? तुझा फोन तुझ्याकडे नाही याचं रिझन आणखीन दुसरं काहीही असू शकतं, पण तिनंच फोन घेतला असं तुला का वाटावं? आणि आर्यन म्हणाला, डॅड, याआधी तिनं अनेक वेळा असंच केलं आहे, फोन लपवून ठेवते, फोन कट करते, म्हणून मला असं वाटलं. अर्जुन म्हणाला, टायगर, तिने काय केलं आणि काय नाही हे तुला तरी कुठे क्लिअर माहीत होतं? जेव्हा तुला इतरांनी काही दाखवलं आणि तू त्याच्यावर विश्वास ठेवलास तेव्हाच कळलं. आणि आर्यन म्हणाला, नाही डॅड, मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, ऐकलं. अर्जुन म्हणाला, निक्कीच्या बर्थडे पार्टीमध्ये स्वीटीनं तिच्या अंगावर ज्यूस सांडला मुद्दाम, तेही स्वीटीनंच तुला सांगितलं. आणि यानंतर तिनं काही चुकीचं केलं का तिच्यासोबत? आणि आर्यन म्हणाला, हो डॅड, तिने बऱ्याच वेळा तिच्यासोबत चुकीचं केलं आहे.
आता अर्जुन म्हणाला, ओके, आणि हे स्वीटीनं स्वतः तुला सांगितलं का की तिनं निकीसोबत असं केलं? आर्यन म्हणाला, नाही डॅड, त्यानंतर ती सगळं करते हे मला कळतं, पण स्वीटी कधीच कबूल करत नाही, ती खोटं बोलत राहते. मी तिला असं म्हणालो असं करू नको, आणि ती किती बदमाश आहे हे माहीत आहे ना आपल्याला. अर्जुन आता हसला आणि म्हणाला, अच्छा तर असं आहे काय, ती तुझ्यासोबत लहानपणापासून बदमाशी करते, याचाही कुणाला तरी बराच फायदा होतोय असं दिसतंय. आर्यन काहीच न कळून म्हणाला, म्हणजे डॅड तुम्हाला काय म्हणायचं आहे? अर्जुन म्हणाला, काय नाही, पण अरे हे बघ ना पेपरमध्ये काय आले, तुझ्या बिझनेस पार्टनरच्या घरावर रात्री कोणीतरी हल्ला केला वाटतं. आणि आर्यन आता खूप चकित झाला. त्यानं पटकन न्यूजपेपर वाचला आणि सिंघानिया ग्रुप ऑफ इंडस्ट्रीच्या CEOवर जीवघेणा हल्ला, घराची तोडफोड, कारसुद्धा पेटवून दिली अशी हेडिंगच होती. आणि आता ते वाचून आर्यन शॉक तर झालाच आणि त्यानं पुन्हा स्वीटीकडेच संशयानं बघितलं. आणि ज्याची स्वीटीला भीती वाटत होती तेच झालं. आर्यनने पुन्हा गैरसमज करून घेतला आणि तो काहीच न बोलता अर्जुनच म्हणाला, स्वीटी बेटा, हे तू केलंस? निकीवर तू हल्ला केलास की काय? तुला आर्यन आणि निकीची मैत्री इतकी आवडत नव्हती का? टायगर मला वेळोवेळी सांगतो तुम्हा दोघात काय काय घडतं. मी आता बोलत नव्हतो आतापर्यंत, पण आता बोलावं म्हणून बोलतोय. आणि स्वीटी पुन्हा रडकुंडीला आली आणि म्हणाली, नाही मामा, मी हे नाही केलं. आणि आर्यन चिडून म्हणाला, बघा डॅड, अशी करते ही. त्या दिवशी तिने निकीला किडनॅपसुद्धा केली. मी कसं तरी वाचवलं हिला पोलिसांपासून, म्हणून मला डॅड ही ऑफिसमध्ये नको. आणि अर्जुन आता रिलॅक्स मूडमध्ये कॉफीचा घोट घेऊन म्हणाला, अच्छा सिरियसली स्वीटी, तू तर लेडी डॉन झालीस की, आणि शोभतेस बरं का तनू आत्तूची भाची, तिच्याकडे सुद्धा असे डॉन असायचे बरं का, आणि ती सगळ्यांची डॉन होती. असं म्हणून अर्जुन हसला आणि आर्यन म्हणाला, डॅड तुम्हाला हसायला येते का? Mom world famous business woman होती म्हणून ती अशा गँगस्टरना पाळून होती, आणि स्वीटीला कुठे काय येतं, एक सेक्रेटरी म्हणून होती तरी तिला ते काम नीट जमत नाही, आणि हिला काय गरज आहे असे गुंड पाळायची. आणि अर्जुन पुन्हा हसला आणि म्हणाला, टायगर, जिचा नवरा वर्ल्ड फेमस चॉकलेट बॉय असतो ना, ती त्याच्यावर आणि तिचं त्याच्यावर खूप प्रेम असतं, तेव्हा बायकोसुद्धा लेडी डॉन होते कधी कधी, हो ना स्वीटी बेटा? आणि स्वीटी म्हणाली, नाही मामा, मला राग येतो ती निकी आर्यनजवळ आली तर, पण माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं नाही काहीच केलं.
आणि आर्यन तिला खुर्चीतून उठून चिडून म्हणाला, स्वीटी गप्प बस. आणि तो तिला आणखीन काहीतरी बोलणार इतक्यात अर्जुन म्हणाला, टायगर बोलण्यात टाईम वेस्ट करू नको, तुझ्या बेस्ट फ्रेंडला तुझी गरज आहे, तू पटकन जा, तिला मी समजावतो. आणि आर्यन म्हणाला, thank you dad असं म्हणून स्वीटीकडे रागाचा कटाक्ष टाकत तो पळाला. आणि पाठीमागं स्वीटी म्हणाली, मामा खरंच मी नाही काही केलं, तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा. त्यानं आता तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, तू नसेल केलं तर तुझ्या एखाद्या वेल विशरनं केलं असेल, don't worry, tension घेऊ नको, मी आलोय ना. आणि आता नको ते ऑफिस, मस्त रिलॅक्स होऊन घरी थांब, कारण तू सेक्रेटरी होण्याच्या लायकीचीच नाहीस, असं अर्जुन म्हणाला आणि निघूनसुद्धा गेला. आणि स्वीटीला आता त्याच्या बोलण्याचा अर्थच नाही कळाला. आणि आता इकडे आर्यन निकीकडे गेला तर निकी तिथून शिफ्ट होत होती. हा फ्लॅट तिच्या कंपनीने दिला होता, कारसुद्धा कंपनीचीच होती. तिने कंपनीच्या ओनरला कळवलं होतं की इथे माझ्या जीवाला धोका आहे आणि म्हणून तिच्यासाठी दुसरीकडे सोय केली होती आणि लगेच दुसरी कारसुद्धा मिळाली होती. म्हणजेच निकी खूप इम्पॉर्टंट होती त्या कंपनीसाठी, कारण तिचं कामच तसं होतं. रिपोर्टरसुद्धा आले होते आणि तिची मुलाखत घेत होते. आणि हे सगळं कुणी केलं मॅडम असं विचारत असतानाच ती म्हणाली, मला संशय आहे की. इतक्यात आर्यन तिथे आला आणि तिला थांबवलं त्यानं आणि म्हणाला, स्टॉप निकी. आर्यननं तिला थांबवलं कारण त्याला वाटलं आता ती स्वीटीचं नाव घेईल की काय. आणि जसं आर्यनला तिनं बघितलं तसं आर्यनच्या गळ्यातच जाऊन पडली आणि रडायला लागली. सगळ्या रिपोर्टरने त्या दोघांचे फोटो घेतले, कारण आता द अर्जुन देसाईंचा मुलगा आर्यन देसाई, त्याच्या गळ्यात एक मुलगी पडते म्हणजे सगळ्यांच्या भुवया उंचावणारच होत्या. आणि न्यूजवाल्यांसाठी ही ब्रेकिंग न्यूज होती आणि त्यांचे सगळ्या अँगलने फोटो घ्यायला सुरुवात झाली. आणि आर्यनच म्हणाला, हे सगळं कोणी केलं ते पोलीस शोधून काढतीलच, प्लीज मॅडमना काही विचारू नका, त्या खूप घाबरलेल्या आहेत. आणि एक रिपोर्टर खोचक प्रश्न विचारत म्हणाला, मिस्टर आर्यन देसाई, तुमची आणि मिस निकी चोप्रा यांची इतकी क्लोज ओळख कशी? नाही म्हणजे तुम्ही बिझनेस पार्टनर आहात हे माहीत आहे. आणि आर्यन चिडून त्यांना म्हणाला, पण आता आम्ही बेस्ट फ्रेंडसुद्धा आहोत, जे एकमेकांच्या सुखदुःखात धावून जातो. Got it? आणि तुम्ही हे काय विचारताय? ती घाबरली आहे आणि तुम्हाला तुमच्या चॅनलचं TRP वाढवायचं आहे का? असं म्हणून निकीला त्यानं तिच्या कारमध्ये बसवली आणि तो आणि तिच्या नवीन घरी पाठवली, जे नवीन घर खूप उंचावर होतं. आणि स्वीटी तिच्या घराची दुर्दशा आर्यननं बघितली तर खरंच खूप वाईट अवस्था करून टाकली होती घराची. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी तुझं काय करू मी, तू कधी सुधारणार आहेस? आणि आताही त्याला तिच्यावर विश्वास नव्हता. इकडे अर्जुन अतुलला म्हणाला, अतुल मी सांगतो ते पेपर्स रेडी कर. असं म्हणून त्यानं अतुलला काहीतरी डॉक्युमेंट, तेही सिक्रेट, तयार करायला सांगितले. आणि ते ऐकून अतुल गालात हसला आणि म्हणाला, इसे कहते है अर्जुन का मास्टर स्ट्रोक. आणि आता आर्यन आणि निकी एकमेकांच्या मिठीत आहेत ही न्यूज व्हायरल झाली आणि ते दोघेही इतक्या क्लोज कसे, त्यांच्यामध्ये मैत्री व्यतिरिक्त आणखीन काही नातं आहे का, नाहीतर एका वर्ल्ड नंबर 1 फेमस असलेल्या देसाई एम्पायरचा भावी वारसदार एका मामूलीशा CEOला भेटायला कशाला येईल वगैरे वगैरे चर्चांना ऊत आला. आणि निकीच्या मनासारखं झालं. आणि अर्जुन आर्यनला म्हणाला, बघितलं टायगर, तू तर चांगल्या भावनेनं तिला भेटायला गेला होता, पण बघणारे कोणत्या अँगलनं बघतात. आणि आर्यन बेफिकीरपणाला, डॅड न्यूजवाल्यांचं कामच आहे ते, आपण लक्ष नको देऊया. आणि अर्जुन म्हणाला, मग स्वीटीच्या बाबतीत हे लागू होत नाही का टायगर? बघणाऱ्याचा अँगल तिच्याकडे चुकीचा असू शकतो. आता आर्यन अर्जुनला काय म्हणायचं होतं ते कळत होतं, पण त्याला तिच्या बाजूनं एकही शब्द ऐकायचा नव्हता. आणि तो म्हणाला, निकीच्या घराची अवस्था काय झाली बघा डॅड, स्वीटीला हे शोभत नाही. आणि अर्जुन म्हणाला, you R right tiger, असा आडून आडून वार करणं स्वीटीला शोभत नाही, कारण ती पापा की परी नाही, मामा की शेरणी है. तरीही आर्यनला आणखीन अर्जुन कसा बोलतोय हे कळतच नव्हतं. आणि अर्जुन म्हणाला, टायगर प्रोजेक्ट फास्ट वर्क कर आणि निकीचा मॅटर क्लोज कर, उगीच तिच्यामुळे घरात वाद नकोत मला, समजलं? आर्यन म्हणाला, डॅड मलाही तसंच वाटतं आणि मधूनच प्रोजेक्ट सोडू पण शकत नाही. स्वीटीनं आणखीन चिडून काही करण्यापूर्वीच मला हे सगळं थांबवायला पाहिजे. अर्जुन म्हणाला, नो टायगर, तसं बिलकुल करायचं नाही, प्रोजेक्टमध्येच ब्रेक करायचं नाही, नाहीतर यामुळे बॅड इम्प्रेशन पडतं, तू ते कम्प्लीटच कर. आणि इकडे निकी विचार करत होती की आतापर्यंतचे माझ्यावरचे सगळे हल्ले मीच केले, रात्रीचं झालं ते कोणी केलं मग? खरंच स्वीटीनं केलं असेल का? आणि असं जर असेल तर खरंच ती मुलगी डेंजर आहे की. मला हे विसरता कामा नये की ती कोणाची सून आहे, म्हणून मला सावध राहिलं पाहिजे. आणि आता आर्यन स्वीटीमध्ये असेच गैरसमज चालले होते. ऋषी आणि परीची पूजा झाली. दोघेही हनीमूनसाठी सिंगापूरला निघाले होते. आणि विमानात बसल्यानंतर नववधूच्या रूपात असलेली परी ऋषीच्या हातात हात घालून बसली आणि त्या दोघांच्याही आजपासून सुरू होणाऱ्या नवीन वैवाहिक आयुष्याची स्वप्न रंगवत राहिली. तसा ऋषीनं तिचा हात प्रेमानं घट्ट दाबला आणि परीनं तिचं हसू ओठांच्या आड लपवून त्याच्याकडे खूप प्रेमळ नजरेनं बघितलं आणि त्यानं हळूच त्याच्या हाताने स्वतःची दोन बोटं स्वतःच्याच ओठांवर ठेवली आणि तीच दोन बोटं तिच्या ओठांना लावली आणि हसायला लागला आणि परीनं लाजून पुन्हा डोळे मिटवून घेतले.